हवामान विभागाने दिलेल्या अहवालानुसार उत्तरेकडील राज्यांमध्ये 10 डिसेंबर ते 14 डिसेंबर पर्यंत थंडीची लाट. गेल्या काही दिवसांपासून आर्द्रता, दमटपणा आणि पावसाला पोषक स्थितीमुळे राज्यातील थंडी जवळपास गायबच झाली होती. गेल्या 4 दिवसांपासून पुन्हा एकदा थंडीची चाहूल राज्याला लागली आहे. देशात उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा प्रवाह वाढल्याने महाराष्ट्रात चांगलाच गारठा वाढलाय. उत्तर महाराष्ट्रात थंडीचा जोर वाढला असून नागरिक रस्त्यावर ठिकठिकाणी शेकोट्या पेटवत आहेत, तर कपाटातून स्वेटर्स, शाली बाहेर निघाल्या आहेत. येत्या 2 दिवसात तापमानात आणखी घट होणार असल्याची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने दिलेल्या अहवालानुसार उत्तरेकडील राज्यांमध्ये 10 डिसेंबर ते 14 डिसेंबर पर्यंत थंडीची लाट राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये थंडीची लाट राहणार असून कोरडे थंड वारे महाराष्ट्राच्या दिशेने वाहत आहेत. परिणामी उत्तर व पश्चिम महाराष्ट्र चांगलाच गारठलाय. राज्यात येत्या 2 दिवसात किमान तापमानात कमालीची घसरण होणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. उत्तर व पश्चिम महाराष्ट्रात येत्या 2 दिवसात 2 ते 4 अंश सेल्सिअसने तापमानात घट होण्याची शक्यता आहे. तर इतर ठिकाणीही हळूहळू तापमान घसरणार असल्याचं हवामान विभागाने वर्तवलंय. उत्तर महाराष्ट्र सध्या चांगला गारठला आहे. किमान तापमानात कमालीची घट झाली असून मंगळवार दिनांक 10 रोजी जळगावात निचांगी 8 अंशांची नोंद करण्यात आली आहे. तर कमाल तापमान रत्नागिरीत सर्वाधिक 34.5 अंश सेल्सिअस होते. उत्तरेकडील शीतलहरी महाराष्ट्राच्या दिशेने येत असल्याने नाशिकमध्ये कडाक्याची थंडी पडली. शहरासह ग्रामीण भागातील तापमानात देखील घट झाल्याने नाशिककर गारठले आहेत. तर निफाडमध्ये आज 8.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. सोमवारच्या तुलनेत पारा 2 अंशांनी वाढला असला तरीही गारवा कायम दिसतोय. शेकोटी पेटवून नागरिक ऊब घेत आहेत. रब्बी पिकांना थंडी लाभदायक असली तरी द्राक्ष बागांना मात्र याचा फटका बसण्याची शक्यता आहे. उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे मुंबईत तापमान घसरले आहे. सोमवारी मुंबईत महाबळेश्वरपेक्षाही कमी तापमानाचा पारा होता. सोमवारी 13.7 अंशावर असलेला तापमानाचा पारा आज वर चढला आहे, परंतु थंडीचा जोर कमी झाला नाही. पुढील 5 दिवस हे राज्यात थंडीचे असणार आहेत. आज मुंबईत किमान तापमान हे 23 अंशांपर्यंत जाईल, तर कमाल तापमान 28 अंशांपर्यंत जाण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. Bureau report, AS Marathi news, Sagar Pawar, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.